प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. देव गर्विष्ठांना विरोध करतो आणि लीनांवर कृपा करतो. याकोब 4 अध्याय 6 वचन. बायबलमध्ये अशा बऱ्याच स्त्रियांबद्दल सांगितले ज्यांचे परमेश्वरावर प्रेम होते आणि ज्यांनी विश्वासूपणे त्याची सेवा केली. या स्त्रिया संयमी आणि सर्व बाबतींत विश्वासू होत्या. 1 तीमथ्य 3 अध्याय 11 वचन. इतकेच नाही, तर तुम्हाला तुमच्या मंडळीतही अशा प्रौढ ख्रिस्ती स्त्रिया दिसतील ज्यांचे तुम्ही अनुकरण करू शकता. तरुण बहिणींनो, तुमच्या ओळखीच्या कोणी प्रौढ ख्रिस्ती बहिणी आहेत का, ज्यांच्या उदाहरणाचे तुम्ही अनुकरण करू शकता? त्यांच्यातले सुंदर गुण ओळखायचा प्रयत्न करा आणि आपल्यालाही ते गुण कसे दाखवता येतील याचा विचार करा. नम्रतेचा गुण एक प्रौढ ख्रिस्ती व्यक्ती बनण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जी बहीण नम्र असते तिचे परमेश्वरासोबत आणि इतरांसोबत चांगले नाते असते. याकोब 4 अध्याय 6 वचन. उदाहरणार्थ, ज्या बहिणीचे परमेश्वरावर प्रेम आहे ती नम्रतेने 1 करिंथ 11 अध्याय 3 वचन मध्ये सांगितलेल्या तत्वाचे पालन करते आणि मंडळीत व कुटुंबात ज्यांना अधिकार दिला आहे त्यांच्या ती अधीन राहते. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो.